श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
विकसित भारत संकल्प यात्रेचं धाराशिव जिल्ह्यात यशस्वी मार्गक्रमण, श्री तुळजाभवानी मातेची कवड्याची माळ आणि कुंथलगिरीचा खवा याला भारत सरकारचं भौगोलिक मानांकन आणि जिल्ह्यात खरीप हंगामाच्या काळातल्या दुष्काळी परिस्थितीची केंद्रीय पथकाकडून पाहणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देवीदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
विकसित भारत संकल्प यात्रा धाराशिव जिल्ह्यातल्या 609 गावांपर्यंत आणि 2,35,442 नागरिकांपर्यंत पोहोचली असून त्यातून 96,522 नागरिकांनी विकसित भारत संकल्प शपथ घेतली आहे. या यात्रेच्या माध्यमातून 1,26,707 लाभार्थ्यांना आयुष्मान कार्ड मिळालं आहे. तर 365 ग्रामपंचायतींच्या नागरिकांना आयुष्मान कार्ड वाटप पूर्ण झालं आहे. या यात्रेदरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेसाठी 1983 लाभार्थ्यांनी नोंदणी केली आहे. विकसित भारत संकल्प अभियानाच्या ग्रामीण भागातील कार्यक्रमाच्या जिल्हा समन्वयक तथा जिल्हा ग्रामविकास यंत्रणेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रांजल शिंदे यांनी ही माहिती दिली. विकसित भारत संकल्प यात्रा नागरी विभागातल्या यात्रेचा शुभारंभ श्री क्षेत्र तुळजापूर इथं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते झाला. सरकारने मागील 9 वर्षात घेतलेल्या लोककल्याणकारी निर्णयांमुळे देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना दैनंदिन जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळाली आहे. पक्कं घर, आयुष्मान भारत योजनेत आयुष्मान कार्ड सुविधा, नळाद्वारे स्वच्छ पाणी यासारख्या सुविधा तसंच तुळजापूर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी छोटे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना प्रधानमंत्री स्वनिधी योजनेतून कर्ज मिळाल्यामुळे त्यांचे व्यवसाय उभे राहू शकले, असं पवार यावेळी म्हणाल्या. त्यांनी लाभार्थ्यांशी थेट संवाद साधून केंद्रीय योजनांमुळे त्यांच्या आयुष्यात होत असलेले बदल, झालेले परिवर्तन याबद्दल माहिती घेतली. ही यात्रा जिल्ह्यातल्या 8 नगरपालिका आणि 2 नगरपंचायत कार्यक्षेत्रात आगामी काळात जाणार असून लाभार्थ्यांशी थेट संवाद साधून तसंच नागरिकांना केंद्र सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती सांगून जनजागृती करण्यात येणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन भारती पवार यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या विकसित भारत संकल्प यात्रेतल्या लाभार्थ्यांशी साधलेल्या संवादाचं थेट प्रसारण तुळजापूर तालुक्यातल्या हंगरगा गावामध्ये करण्यात आलं. केंद्र सरकारच्या वित्तीय योजनांमुळे ग्रामीण विकासाला चालना मिळत असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेची धार्मिक आणि पौराणिक संदर्भ असलेली कवड्याची माळ आणि कुंथलगिरीचा खवा याला भारत सरकारचं भौगोलिक मानांकन मिळालं आहे. यामुळे धाराशिव जिल्ह्यात औद्योगिक गुंतवणूक वाढण्यास मदत होणार असून रोजगार निर्मितीला चालनाही मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यात जुन्या अभिलेखांची तपासणी केली असता कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा एकूण 1572 नोंदी आढळून आल्या आहेत. आतापर्यंत 1733 पात्र लाभार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे.
धाराशिव इथं लोकसेवा समितीच्या वतीनं भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त लोकसेवा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातल्या बुधोडा इथले उपेक्षित निराधार मुलांचे संगोपन करण्याचा प्रकल्प चालवणारे शरद झरे, मंदिर जीर्णोद्धार करूनच स्मशानभूमीचं नंदनवन करणारे जगन्नाथ साळुंखे, लातूर जिल्ह्यातील मुरुड इथले कृषी संशोधक श्री विद्यासागर कोळी यांना लोकसेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. धाराशिव जिल्ह्यात खरीप हंगामाच्या काळातील दुष्काळी परिस्थितीची केंद्रीय पथकानं पाहणी केली. लोहारा, धाराशिव आणि वाशी तालुक्यातील गावांना भेटी देऊन या पथकानं शेतीची आणि पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवादही साधला. दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी विविध यंत्रणांनी नियोजनातून काम करावं, शेतकऱ्यांसाठी असलेल्या उपाययोजना कराव्यात, शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड वेळीच करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं, त्यामुळे पुढील वर्षी पीक कर्ज सहजपणे उपलब्ध करून देता येईल, अशा सूचना या समिती सदस्यांनी जिल्हा प्रशासनाला केल्या आहेत. धाराशिव जिल्हा ऑक्टोबरमध्ये कृषी आणि जलस्रोत क्षेत्रात 10व्या स्थानी, शिक्षण क्षेत्रात चौथ्या स्थानी, मूलभूत सुविधा क्षेत्रात 9व्या स्थानी आणि आरोग्य आणि पोषण क्षेत्रात 11व्या स्थानी असल्याचं निदर्शनास आलं आहे. नीती आयोगाच्या डॅशबोर्डवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या मासिक प्रगती अहवालात ही माहिती देण्यात आली. धाराशिव इथं जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत एकदिवसीय उद्योग कार्यशाळा घेण्यात आली. जिल्ह्याच्या विकासात उद्योगांचं महत्त्वपूर्ण योगदान असून उद्योजकांनी सर्व विभागांच्या सहकार्यानं आपलं सरासरी उत्पन्न वाढवावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मागील 9.5 वर्षातील विविध लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सुपर वॉरियर्सच्या माध्यमातून धाराशिव लोकसभा मतदारसंघातील 3.5 लाख घरापर्यंत संपर्क ते समर्थन या माध्यमातून अभियान राबवलं जाणार आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी धाराशिव इथं ही माहिती दिली.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.